मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे अनेक नेत्यांवर बोलत असतात, पण आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांना ठार मारण्यासाठी तब्बल अडीच कोटी रुपयाला सुपारी देण्यात आल्याचं खळबळजनक माहिती समोर आली आहे. हा कट बीड शहरात काही गुप्त बैठकांमध्ये रचण्यात आला होता. या कटाच्या सूत्रधारांमध्ये बीडमधील एका बड्या राजकीय नेत्याचा समावेश असल्याचा संशय आहे. तसे आरोपीने चौकशीत कबूल केल्याचं पोलीस सूत्रांकडून समजत आहे. मात्र त्या नेत्याचं नाव अद्याप अधिकृत केलेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांचे अत्यंत विश्वासू सहकारी गंगाधर काळकुटे यांनी संशयास्पद हालचालींची माहिती मिळताच तातडीनं जालना पोलीस अधीक्षकांना निवेदन आणि तक्रार दाखल करण्यात आली. त्यानंतर जरांगे पाटील यांनी स्वतः रात्री उशिरा पोलीस अधीक्षकांची कार्यालयात जाऊन संपूर्ण माहिती त्यांना दिली आणि त्यावर कठोर कारवाईची विनंती देखील केली आहे. पोलीस अधीक्षकांना माहिती मिळताच त्यांनी तातडीनं विशेष पथक तयार करून बीडमध्ये गुप्त कारवाई केली. पोलीस अधीक्षकांना माहिती मिळताच त्यांनी तातडीनं विशेष पथक तयार करून बीडमध्ये गुप्त कारवाई केली. पोलिसांनी चौकशीसाठी दोन संशयित व्यक्तींना ताब्यामध्ये घेतलं आहे. त्यांची नावे दादा गरुड आणि अमोल खुने असं आहे. यापैकी अमोल खुने हा पूर्वी जरांगे पाटील यांच्या टीममध्ये काम करत होता. त्यामुळे या कटात त्यांना त्यांचा जुना सहकारीच सामील असल्याचा मोठा संशय आहे. सूत्रानुसार जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी अतिशय आक्रमक भूमिका घेत असल्याने त्यांच्या राजकीय वजन कमी करणे किंवा त्यांना कायमचं संपवणे, हे आंदोलन कमकुवत करणे हा या कटामागील मुख्य उद्देश असू शकतो. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून पुढील गोष्टीचा शोध घेतला जात आहे. कटामध्ये सामील असलेले बीडमधील मोठा राजकीय नेता कोण आहे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. हत्येसाठी लागणारा निधी कुठून आला? या कटात आणखी किती जणांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग आहे? या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि मराठा समाजात तीव्र संताप आणि खळबळ निर्माण झाली आहे. पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर देखील अजूनही पोलिसांकडून कुठलीही माहिती दोन आरोपींबद्दल देण्यात आलेली नाही. या कटामागे ते दोन आरोपी कोणाचं नाव घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.